जगतज्योती महात्मा बसवेश्वर जयंती सर्वांनी शांततेत साजरी करावी. आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर. जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महात्मा बसवेश्वर यांच्या पूर्णकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आज अभिवादन करण्यात आले आहे. यावेळी आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी विविध कार्यक्रमाच्या स्टॉलला भेटी देऊन सर्व नागरिकांना जयंतीच्या शुभेच्छा दिल्या आहेत आणि सर्वांनी जयंती ही शांततेत साजरी करावी असे आवाहन देखील आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी आज बुधवारी दुपारी 12:05 दरम्यान कौठा परिसरात केली आहे.
जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांना अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण मिळून या ठिकाणी आलो. त्यांना अभिवादन केलं, त्यांचे आशीर्वाद घेतले आणि जगतज्योती महात्मा बसवेश्वर जयंतीच्या निमित्तानं तमाम बंधू आणि भगिनींना माझ्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो.